त्यानंतर मैत्रिणींनो, मी एक अशा पद्धतीची पण tiffin Bag दाखवलेली आहे. टिफिन बॅगचे खूप सारे वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत, वेगवेगळ्या साईजच्या आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने दाखवलेले आहेत. त्याचबरोबर ही पण एक आपण याला साईडला मात्र आपण हे जो कडाचा पट्टा आहे तो सेपरेट जोडलेला आहे. जसं की आपण ह्या बॅगला आहे तो अखंड जोडलेला होता, म्हणजे याला कुठेही साईडला पण पट्टी जोडलेली नाही. जे काय असेल ते सगळं एकाच आयताकृती कापडापासून बनवलेलं होतं. त्या तुलनेत ही जी tiffin Bag आहे हिला आपण फक्त जी साईडची जी पट्टी आहे ना ही सेपरेट जोडलेली आहे. आणि याची पण कटिंग स्टिचिंग आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही टिफिन आणि बॉटल दोन्ही पण ठेवू शकता. आणि त्याचबरोबर बघा बॉटमच्या साईडनी कुठेही आपला जोड वगैरे आलेला नाही. हा पूर्ण एक आयताकृती पीस होता, फक्त साईडला आपण इथे जो वेगळी पट्टी आहे, जो दोन कडाच्या साईडचा बेस आहे तो स्टिच केलेला आहे. आणि याची पण कटिंग स्टिचिंग तुम्ही नक्की बघा. त्यानंतर पुन्हा ही एक tiffin Bag दाखवली आहे आणि हिला पण पायपिंग आपण वेगळ्या पद्धतीने कशी करायची ते दाखवलेलं आहे. म्हणजे तुम्ही डायरेक्ट बॅग शिवून झाल्याच्या नंतर पायपिंग न करता अगोदरच फक्त एकाच आयताकृती कापडापासून आपण ही बॅग बनवलेली आहे. जशी की ही बॅग आपण एकाच कापडापासून बनवली आहे, याला साईडला वगैरे कुठे दुसरी पट्टी लावली नाही. सेम त्याच पद्धतीने ही पण एक tiffin Bag आहे ना, हिला पण आपण ह्या जो बॉटम पासून तर कडेचा कोणताही पार्ट आपण वेगळा नाही जोडलेला, जे काय असेल ते एकाच आयताकृती कापडापासून आपण ही जी tiffin Bag आहे ती बनवलेली आहे. याच्यामध्ये पण तुम्ही टिफिन बॉटल ठेवू शकता.
तर या तीनही वेगवेगळ्या प्रकारच्या टिफिन बॅगची कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ बघण्यासाठी स्क्रीनवरती तुम्हाला एक टायटल दिसत असेल varsha fashion नावाच्या खाली, माझ्या फोटोच्या खाली, त्यावरती क्लिक करून पण तुम्ही बघू शकता आणि youtube ला सर्च करून पण बघू शकता.